संताची माथा चरणावरील साष्टांग हे करी त्याचा दाखला वाचित असताना शब्द वापरला, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी. अशा संतांच्या चरणावर जर साष्टांग दंडवत केला तर जीव हा विश्रांतीला प्राप्त होतो. काय नाही तरी विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव किंवा नामा म्हणे देवा आणि विश्रांती घ्यावया. संत हे विश्रांतीचं ठिकाण.
विश्रांतीचे स्थान मुक्ताबाई.
वा, विश्रांतीचे स्थान संतांचे माहेर आणि ते या भूमीवर अलंकार. म्हणजे याचा अर्थ जीवाला देवासहित विश्रांती द्यायची ताकद संतांच्या. देव बी वैतागत असेल का नसेल, विश्रांतीची गरज कधी भासते? कधी? थकल्या भागल्यावरच माणसाला वाटतं जरा मला थोडं लोळू द्या बरं. माणूस म्हणतोय का म्हणत नाही? हा, पण विश्रांतीची गरज भासली तरी विश्रांतीच मिळाली. काय झोपीचं नाव विश्रांती का? नाही. झोपीला विश्रांती म्हणायची अडचण नाही. ज्ञानोबा म्हणतात फक्त काय झालंय, झोपीमध्ये दोन गोष्टी वाईट झाल्या. नाही तर झोप, अहो झोप चिल्लर नका ठरवू. ज्ञानोबा म्हणतात झोप म्हणजे ब्रह्मसुख आहे. काय काय ब्रह्मसुख आहे ना. सातची पुढं तिविरा न येता स्वप्न जागरा. दोन गोष्टी वाईट आहेत. माणूस झोपेतून जागा एक होतोय आणि स्वप्नाकडे जातोय. हे दोन फाटे जर नसते फुटले तर नुसती झोप म्हणजे ब्रह्मसुख आहे. ज्ञानोबा म्हणतात ना, सातची पुढं तिविरा न येता स्वप्न जागरा ब्रह्मभाव साचोकारा म्हणू येत आहे. आम्ही त्याला ब्रह्मभावच म्हणलं असतं. म्हणून झोपीचं नाव व्यवहाराच्या भाषेत जरी विश्रांती असली तरी संत ती मान्य करत नाही. का? माणूस स्वप्नाकडे तरी जात आहे, नाही तर पुन्हा जागा तरी होत. ह्या दोन गोष्टी दोष आहे. झोपीला दोन गोष्टी काय दोष आहे, फाटे फुटे. हा, विश्रांती अशी चिरकाल. तुकोबाराय म्हणतात चिरकाल विश्रांतीला विश्रांती पावलो संतांच्या चरणाजवळ. हा, तुम्हाला जर अपेक्षित असेल काय तर आपल्याला बी असली विश्रांती मिळावी तर तुकोबाराय म्हणतात एक काम करा, सांभाळा उत्तरी. काय करा? सांभाळा उत्तरी. उत्तरी म्हणजे या या दक्षिणा सासा उत्तरी, त्या प्रश्नादपी उत्तरी, किमपी उत्तरी. दक्षिण दिशेच्या पूजेत उत्तरी काय का प्रश्न उत्तरी, इथं दोन्ही नाही. इथं किंमत दिली कशाला? उत्तरी शब्द हा व्याकरण दृष्ट्या थोडस 2 मिनिटं बोलतो, नाही बोललो तर मग हे असलं राहून जाते. मा बाप पुन्हा म्हणते काय लय आलतो अशा धरून, पण मग कसलं होऊन बसते काही बी. हा, उत्तरी व्याकरण शास्त्रामध्ये तद्देशे तन्नामनी नावाचं सूत्र आहे. काय सूत्र आहे? तद्देशे तन्नामनी, त्या देशात किंवा त्या देशाच्या नावानं. अर्थ कळाला का? समजा महाराष्ट्रातला माणूस आहे, तुम्ही दिल्लीला वगैरे गेला तर तुम्हाला माणसं काय विचारणार? आप कहाँ से? तुम्हाला म्हणावं लागणार. तिथं शब्द आहे काय? आयने इनी इयह, महर्षी पाणिनीचं सूत्र आहे. आयने इनी इयह फडखचगाम प्रत्यादीनाम. काय सूत्र आहे? आयने इनी इयह फडखचगाम प्रत्यादीनाम. अर्थात ई दीर्घ ई आणि ईय असे दोन प्रत्यय होतात इथं. देशाचा किंवा देशामधला.